गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या भैरव ज्वेलर्सचे मालक भरत जैन यांच्या दातृत्वाचं पुन्हा एकदा अंबरनाथकरांना दर्शन घडलंय. हजरत गैबन शाहवली दर्ग्याच्या परिसरात जैन यांनी स्वखर्चाने थंड पाण्याची पाणपोई बांधून दिली आहे. अंबरनाथ राजस्थान जैन समाज संघाचे संस्थापक भरत जैन यांच्या सौजन्यानं बांधण्यात आलेली ही पानपोई दर्गा परिसरात येणाऱ्या विविध धर्मांच्या भाविकांची तसंच दर्गा परिसरातील दुकानदारांची तहान भागवणार आहे. सामाजिक क्षेत्रात भरत जैन यांचं अतिशय मोलाचं योगदान असून यापूर्वीही त्यांनी अंबरनाथ रेल्वे स्थानक, अंबरनाथ पश्चिम येथील हिंदू स्मशानभूमी आणि डॉक्टर BG छाया उपजिल्हा रुग्णालयात पानपोई बांधून दिली होती. आता गैबन शाहवली दर्ग्याच्या परिसरात पाणपोई बांधत त्यांनी आणखी एक आदर्श घालून दिलाय. या लोकार्पण सोहळ्याला अंबरनाथ ज्वेलर्स असोसिएशनचे किशोर जैन, बदलापूर अंबरनाथ बिल्डर्स असोसिएशनचे सरचिटणीस ज्ञानधर मिश्रा, माजी नगरसेवक उमेश पाटील, पंकज पाटील, भरत जैन, रूपसिंग धल, पत्रकार कमर काझी, अंबरनाथ मस्जिद ट्रस्टचे प्रमुख सलीम चौधरी, आरिफ काझी, बिस्मिल्ला शेख आदी मान्यवर उपस्थित होते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.